नमस्कार, मी सौ वसुंधरा निकम, सातारा. कवितेचं शीर्षक आहे जगाचा पोशिंदा. शेतकरी आमुचा जगाचा पोशिंदा, पण त्याच्या जगण्याचा झालाय वांदा. घाम गाळून केली मशागत आणि बियाणं पेरलं शेतात, पीक जोमात येईल वाटलं औंदा, पण त्याच्या जगण्याचा झालाय वांदा. पावसानं मांडला हाहाकार, पीक गेलं शेतकरी बेजार. पोट कसं भरायचं यंदा, त्याच्या जगण्याचा झालाय वांदा. दागिनं विकलं घरचं सारं, दागिनं विकलं घरचं सारं, बी पेरणी केली दुबार, पण कीड रोगानं पिकांचा चेंदा मेंदा, आणि त्याच्या जगण्याचा झालाय वांदा. आणि शेतकरी आमुचा जगाचा पोशिंदा. पतपेढीचं घेतलं ऋण, गाई म्हशीचं काढलं शेण. पतपेढीचं घेतलं ऋण, गाई म्हशीचं काढलं शेण, आणि लंपीचा फैलाव आला, कसा करावा दुधाचा धंदा. लंपीचा फैलाव आला, कसा करावा दुधाचा धंदा, आणि त्याच्या जगण्याचा झाला वांदा. आणि शेतकरी आमुचा जगाचा पोशिंदा. अश्रून नाही बांध नाही येत धारा, अश्रून नाही बांध नाही येत धारा, कसा भरावा शेत सारा, कुठून आणावा चंदा, कुठून आणावा चंदा, त्याच्या जगण्याचा झाला वांदा. आणि शेतकरी आमुचा जगाचा पोशिंदा. ना वित्त आयोग ना निवृत्ती वेतन, ना वित्त आयोग ना निवृत्ती वेतन, तरीही काळ्या आईचं करतो जतन, तरीही काळ्या आईचं करतो जतन. आयुष्यभर सोसतोय नुसत्या आपदा, आयुष्यभर सोसतोय नुसत्या आपदा, आणि त्याच्या जगण्याचा झालाय वांदा. आणि शेतकरी आमुचा जगाचा पोशिंदा. पुन्हा पुन्हा नव्या जोमाने उठतो, पुन्हा नव्या जोमाने उठतो, हातात नांगर धरतो, हातात नांगर धरतो. किती कौतुक, किती कौतुक तुझ्या कष्टाचं रे मर्दा, किती कौतुक करावं तुझ्या कष्टाचं रे मर्दा. जरी जरी तुझ्या जगण्याचा झालाय वांदा, जरी तुझ्या जगण्याचा झालाय वांदा, आणि शेतकरी आमुचा जगाचा पोशिंदा, शेतकरी आमुचा जगाचा पोशिंदा. जरी त्याच्या जगण्याचा झालाय वांदा, जरी त्याच्या जगण्याचा झालाय वांदा. धन्यवाद.